आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नवदुर्गाकडून आदिवासी संस्कृतीचे दर्शन, देवीच्या महिमेचा केला गजर. इगतपुरी. आदिवासी संस्कृतीचा जनजागर करण्यासाठी इगतपुरी तालुक्यातील नवदुर्गांनी पुढाकार घेतला असून इगतपुरी तालुक्यासह शिर्डी येथे महिला भगिनींनी संस्कृतीची जनजागृती केली. रणरागिणी शैलाताई कुंदे, अनिशा धारे, शोभा भडांगे, बाळासाहेब जाधव, रामनाथ झोले, कृष्णा कुंदे यांच्या नेतृत्वाखाली अनेक महिलांनी धार्मिक ठिकाणी देवीच्या महिमेचा गजर केला. आदिवासी फाउंडेशन तसेच जनाबाई फाउंडेशन ग्रुप पिंपळगाव मोर, वाकी, बिटुर्ली, शेनवडगाव, घोटी, वाडीवरे, नांदडगाव आदी शेकडो महिला भगिनींच्या माध्यमातून आदिवासी लोकसंस्कृतीचे दर्शन घडले. या प्रसंगी माजी नगरसेवक चंद्रकांत खाडे यांनी आदिवासी संस्कृतीचे कौतुक केले. या प्रसंगी मीना झोले, मनीषा झोले, मीरा झोले, काळूबाई झोले, पुष्पा गवारी, चंदा वारघडे, सीमा वारघडे, रामनाथ झोले, लीलाबाई बेंडकोडी, सुमनबाई बेंडकोडी, द्वारकाबाई बेंडकोडी, लंकाबाई बेंडकोडी, यमुनाबाई बेंडकोडी, ताराबाई गातवे, सुनंदा गातवे, पाशाबाई मदगे, कलाबाई गातवे, इंदू भावले, चंदाबाई पवार, लताबाई भांगरे, मळसाबाई वारघडे, येणुबाई बेंडकोडी, गौरी खाडे, वर्षा घुडे, विजया कडू, चंद्रकला भटाटे, कचराबाई घोरकर, मीराबाई मराडे, भीमाबाई कडू, सुंदराबाई घुटे, अनिता जाधव, चंद्रभागा खातडे, निर्मला रेगनाथ, सोमेश खातडे, शीतल खातडे, वनिता लामखेड, सुशीला सोनवणे, सोमनाथ खातडे, सरला खातडे, मधुरा खातडे, शकुंतला खातडे, सुनीता खातडे, अनुसया खातडे, अनिता मधुकर कोकणे, सत्यभामा खातडे, रंजनाबाई सदाशिव स्थानडे, अलका सुरेश बंदावणे, कोसाबाई मनोहर खातडे, हौसाबाई भरीत, शैलाबाई सोनवणे, सीमा खातडे आदी महिला उपस्थित होत्या. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक लक्ष्मण सोनवणे.